युद्धाच्या नाना युक्ती कळा, विश्वमित्रे सांगितली सकळा, राघवे आकळिले त्या वेळा, जैसा आवळा करतळीचा. वाल्मिकी सांगतात, विश्वमित्राच्या वाणीतून एखादी विद्या रामाला शिकवली आणि ती वाणीतून निघाल्याबरोबर राम ती संपादन करत होते. म्हणजे विद्या सांगूच तर उशीर तर राम ती विद्या शिकत होते. कारण जगाचा अवतार तो मालकाचा अवतार आहे. फक्त अवतार घेतलेला, जगाचा मालक येतो आहे का नाही? ओ मूर्तिमंत श्री देवता, रामचरणी ठेविते माथा, मग हृदयी प्रवेशती तत्वता, जळी जलगारो जयापुरी. वाल्मिकी सांगतात, जसं की एखादी मिठाची हत्तीन केली, खूप मोठी मिठाची हत्तीन केली आणि ती मिठाची हत्तीन सकाळी 8 वाजता समुद्रामध्ये धुवायला नेली. 5 वाजेपर्यंत चांगली धुवून काढली ब्रशनी, साबण लावून मोती, आणि मग ती बाहेर काढली. येईन का बाहेर? नाही येणार. किंवा गाराचा पाऊस झाला, गार गार बर्फ म्हणतो आपण त्याला, तो बर्फ पाण्यामध्ये नेऊन टाकला की ते पाणी त्या बर्फाला आपलंसं करून घेतं. तसं विश्वामित्राच्या वाणीतून काही वेदाच्या रुच्या किंवा धनुर्विद्येचं शास्त्र सांगत असताना प्रभू लगेच त्याला आकलन करत होते. आपल्या मुलासारखं नाही असं 3-3 वेळेस पाठ करायचा नंतर ते लक्षात यायचं, असं काही नाही. पाहावया श्रीरामाचे धैर्य मानसो, विश्वमित्र म्हणे तया समयासो, येणे मार्गे जे गेले सिद्धाश्रमासो, ताटिकेने भक्षिले. रामा, या मार्गाने जे जे आतापर्यंत गेले, जे जे या मार्गाने आतापर्यंत गेले ते परत सिद्ध आश्रमापर्यंत गेले नाही. सिद्ध आश्रम म्हणजे जिथं जायचंय तिथपर्यंत ते पोहोचले. का पोहोचले नाही? तर या जंगलामध्ये ताटिका नावाची एक राक्षसीण राहते. 7व्या अवतारामध्ये प्रभूंनी ताटिकेवर बोहणी केली. भवानी म्हणतात तुम्ही, मी बोहणी म्हणतो. आणि 8व्या अवतारामध्ये तिथं सुद्धा स्त्रीवरच बोहणी केली. तिचं नाव पुतना. हा, अगदी बरोबर सांगितलं बरं का, कारण तुम्ही ज्ञात आहेत, असे कितीतरी ग्रंथ ऐकलेले.
महंत टाकळी म्हणजे तिच्या नावाचंच महंत आहे, फार महान आहे ती. फक्त आमच्यासारख्या पामरानं येऊन तुमच्या पुढं सांगावं म्हणजे सूर्यापुढं काचबेनं चमकल्यासारखं. परंतु मोठ्या प्रेमानं आनंदानं, नाही का नाही, तुमच्या मुलानं कथा सांगावी इतक्या प्रेमानं मात्र तुम्ही कथा श्रवण करता. त्याच पद्धतीनं रामाला सांगायला सुरुवात केली. येणे मार्गे रघुपती जाऊ नये भय वाटे चित्ती, हा मार्ग चुकवणी त्वरित गती जावे सिद्धा श्रमाते. रामा, ज्या मार्गाने आपण चाललेलो आहोत या मार्गामध्ये ताटिका नावाची राक्षसीण राहते. एक करू ना रामा, आपण दुसऱ्या मार्गाने जाऊ का की या मार्गात ताटिका राहते. त्या ताटिकेनं जर आपल्याला बघितलं ना तर ती आपल्याला खाऊन टाकल्याशिवाय राहणार नाही. आता हे सांगण्याचं कारण जे होतं विश्वामित्राचं, तर विश्वामित्राला प्रभूची परीक्षा घ्यायची होती. कारण राम 8 वर्षाचे असताना घेऊन चाललेले आहेत विश्वामित्र. मग 8 वर्षाच्या लेकराची काय कला आहे, तो जगाचा मालक आहे, परंतु विश्वामित्राला मात्र ती परीक्षा घ्यायची होती. ऐकता कौशिकाचे वचन, श्रीराम बोले सुहास्य वदन, जेणे विश्वामित्राचे कर्ण तृप्त होऊन सुखावती. आतापर्यंत विश्वामित्र बोलत होते, रामा ज्या मार्गाने आपण चाललो तो मार्ग खडतर आहे, या मार्गामध्ये ताटिका नावाची राक्षसी राहते, आपण दुसऱ्या मार्गाने मात्र जाऊ. पण जेव्हा भगवान बोलू लागले, 8 वर्षाचे प्रभू बोलू लागले आणि ते बोलणं ऐकल्यानंतर विश्वामित्राच्या कान शांत झाले. जसं मृगाचा पाऊस पडल्यानंतर चातक नावाचा पक्षी तो पाणी प्राशन करतो आणि तो चातक शांत होतो, किंवा धरती माता पाऊस पडल्यानंतर शांत होते, त्या पद्धतीनं विश्वामित्रानं रामाचे शब्द ऐकल्यानंतर कर्ण चकोर शांत झालेले विश्वामित्राचे, असे वाल्मिकी मात्र आपल्याला सांगू लागले. स्वामी तुमचे कृपे करुणी महाकाळ उभात फोडीन वाणी, तेने ताटिकेशी कोण गणी, येत क्षणी मारीन तिथे. स्वामी म्हणजे मालक होता, गुरु होता, आणि स्वामी तुमची कृपा असल्यानंतर ताटिकाच काय. भगवान प्रभू रामचंद्र बोलू लागले बरं का विश्वामित्राला, तुमची कृपा असल्यानंतर ताटिकाच काय, काळ जरी आला ना त्याला मी आडवं केल्याशिवाय राहणार नाही, त्याला मी आडवं केल्याशिवाय राहणार नाही. आणि असे शब्द मात्र त्या भगवान प्रभू रामचंद्राचे ऐकल्यानंतर कौशिकाचे मन संशय होता की ही बाळके केवी झुंजतील आता, त्या संशयाची समूळ वार्ता रामवचने निरसली. ज्यावेळेस प्रभून मात्र असं उत्तर दिलं, त्यावेळेस विश्वामित्राच्या अंतःकरणामध्ये जे संशय होता की आता ही ताटिका राक्षसी जी आपल्या यज्ञामध्ये मांस आणून टाकत होती, आणि प्रभूचे शब्द ऐकल्यानंतर विश्वामित्राला फार बरं वाटलेलं आहे तिथं. मग त्या रथावरी बैसून ताटिकेचे हिंदुळो निवन, त्याची मार्गे तिघे जण जाते झाले ते धवा. वाल्मिकी सांगतात, असं प्रभून वचन दिल्यानंतर विश्वमित्राचं धैर्य वाढलं तिथं आणि विश्वमित्रानं आपला मार्ग बदलला. ज्या जंगलामध्ये, ज्या वनामध्ये ताटिका राहते, त्याच मार्गानं विश्वमित्रानं प्रभूला घेऊन चाललेले आहेत. कारण आता तिचा नाश करायचा आहे. कारण प्रभूचा अवतार कशासाठी आहे? भक्ता राखी पायापाशी, दुर्जनाशी संहारी. तुझं बी घेत जा त्याच्यात उलट करून. आणि एक 5-5, 10-10 मिनिटाचे व्हिडिओ हा दादा, जास्त नाही. ते कट करायचा परत.